तर नमस्कार मंडळींनो, आज मी काहीतरी बाहेर जाताना तुमका दिसतंय, रोज बाहेर जातानाच दिसतंय. तर आज मी निघतोय गुजरातला जाऊ, म्हणजे अहमदाबादला जाऊ, कारण मयुरी घेऊन येऊचा. मयुरी 20 एक दिवस झाले असतले तिकडे असा, तर तिका घेऊन येऊचा. तो काहीतरी महिनो असता, कसलो महिनो असता की तो आषाढ महिन्यात जायचं असतं, तर त्याच्यासाठी तेका सोड गेलेला आता भाव इलेलो नेऊ आणि मी आता आणूक चाललंय.
आषाढ महिन्यात जाऊ.
तर काय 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 ह्या असत विषय असत, नारळ बिरळ घेऊन जायचे. <laughs> 5 नारळ म्हणजे वजा. चला आधी कणकवलीत जाऊया. 1 वाजता ट्रेन हा, 1 1:15 वाजता, आणि 1 वाजता बसतले तो सकाळी पोचतले 8 वाजता, तोपर्यंत तर कंटाळो. चला पाऊस नाही तो सर पोची आधी कणकवलीत. तर मंडळींनो आता मी कणकवलीत पोचलोय. कणकवली स्टेशनचा पूर्ण नक्षाच बदलून टाकले नाही बघा, डायरेक्ट ह्या करून टाकले नाही, काय माहिती एअरपोर्ट, कणकवली एअरपोर्ट चकचकीत करून टाकले, चकचकीत. आता भूक लागली हा, उद्या सकाळपर्यंत पोटात काहीतरी व्हायला, फक्त चहा पिऊन इलोय. स्टेशनच्या मागच्या साईडीक तर अख्ख्या कोकणच दाखवल्याने इकडे आणि इकडे पण, इकडे काम चालू आहे अजून. आज गर्दी कमी आहे वाटतं, बघू. माझ्या गाडीची अनाउन्सिंग झालेली असा, म्हणजे मी परफेक्ट टायमावरती इले, परफेक्ट. ओखा एक्सप्रेस. तर आज आपलो ओखाचो प्रवास असा कणकवली टू अहमदाबाद. तर ओखा ट्रेन आपली इलेली असा. आज पाऊस आमरणात नव्हतो, कणकवलीत थोडं थोडं होतो, थोडंसं भिजलंय बघा, थोडंसं भिजलेलं आहे. गाडी घेऊन येऊन लावलंय. आता आपली ओखा इलेली असा, आपल्या ह्याच्यात बसाचा फक्त.
S8 आपलो डब्बो हा S8, बरोबर बरोबर. SB1, B2, S6, S7 आणि X8. X8 नाही, S8. आपली सीट तिकडे वरती आहे आणि गाडी एकदम चकचकीत आहे, मस्त पैकी नवीन कोरी करकरीत. आणि इकडे कोणच नाही, कोणच म्हणजे कोणच. सुट्टीवरच की का आज सगळे? आता एकट्याक दानिक लावून. आणि आपला कणकवली स्टेशन, प्लस कणकवली स्टेशन आपला. आपली गाडी पण आहेच काहीतरी आहे खाली. दिसली दिसली माका तिकडे खाली गाडी आहे माझी. असो. तो काहीतरी एक खयचो तरी महिनो असता, त्याच्यात सोडूची असता बायको. लग्न झाल्यावर ते हे सगळ्या गोष्टी समजायला लागले. ते पण आजूबाजूच्या वाल्याने सांगल्यानी की असं असं विषय असता आणि नारळ बिरळ काय घेऊन जाऊचे असतात, पाच नारळ येताना त्याचो भाव घेऊन येलो, जाताना माका घेऊन जाऊचे असतात, म्हणजे आणूक जाताना. अशी सगळी सिस्टम असा, तर ती फॉलो करत आता मी एकटो आज ट्रेनने प्रवास करतोय, नाही तर सोबत कोण ना कोण असता. बघू आजचा प्रवास कसो होता. माझी सीट तर वरती आहे, मिडल सीट. ही सीट असली असती तर मग खालती बसायचा लागणार असता सगळ्यांसोबत, पण वरती आहे म्हटल्यानंतर ती आडवीच असता सीट, त्याच्यामुळे मी झोपून जाऊ शकतोय. आत्तापासून उद्यापर्यंत मी झोपून जाऊ शकतो. पण आपल्या इकडचे सगळेच सीट खालती असतात, त्याच्यामुळे खयाव जाऊन बसायचं आरामात. आता ह्या मी इकडे बसलोय थंय कोणच नाही बघा, कोणच नाही. तर अशा ठिकाणी बसायचा आणि मस्त निसर्गाचा आनंद घेत आपण अहमदाबादला जायचा, असो मी माझ्या मनाची तयारी केलेली असा. एकट्यान मी तुमच्यासोबत बोलत बोलत माका जाऊचा असा. सुटली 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 ट्रेन आपली सुटलेली आहे. बाय बाय कणकवली, येतोय 4 दिवसात.
हे ओखा ट्रेनचा काय बिनासला की नाही काय माका माका समजत नाही हा. कारण ना ती माका वाटता कणकवलीतनं सुटल्याच्या नंतर डायरेक्ट रत्नागिरी जाऊ होई होती, पण नांदगाव झाला, नांदगावमध्ये थांबली, वैभववाडीत थांबली, आता राजापूर. अशी जर थांबत गेली तर माका वाटतं माका 8 दिवस लागतील अहमदाबादमध्ये पोचाक. एक तर दुपारचं जेवण नाही आणलं एका टायमाचा, आणि हय कोणी येणत पण नाही कारण ट्रेन रिकामी आहे, त्यांका माहिती आहे कोण काय घेतला. ट्रेन रिकामी आहे हा, आणि मी उपाशी असे आता वाट बघतोय कोण बिर्याणी बिर्याणी बिर्याणी, व्हेज बिर्याणी, व्हेज बिर्याणी, अंडा बिर्याणी, व्हेज बिर्याणी, चिकन बिर्याणी असा वालो कोण येता का बघतोय. कोण येत नाही. पोटातले कावळे मरत इले, त्यांची मैता स्मशानात गेली, पण बिर्याणीवाले का अजून येऊक नाही. भेलवाले आता भेल तरी घेऊया. दे ना, ठेव ना, दे ना एक.
सुका गिला.
गिला दे, वला दे, पिला दे, खयचा तरी दे, पोट भरा गोया. आंबे बिंबे घालून द्या. काला गावनत ना. सगळेच 8,000च्या नोटी असत.
नाही, ते 100चे नाही आहे, 500 झालं ना मग ते.
हे बघा, ह्याचो एक चमचो खालाय तोपर्यंत चिकन बिर्याणी येली. हिला काय सगळाच नाही तेव्हा काय नाही, अशी परिस्थिती आहे. आता त्याला काय खाव, भेल घालाय तर पोट भरतला, ता घालाय तर ह्या टाकून द्यावं लागतला. बरं रे, आता आता पाणी वालो नाही, ह्या सगळा खाऊ घेतले पण पाणी वालो नाही, आता त्याच्याबरोबर खाऊ काय.
इटम ना माझ्या वाटची काय संपणार नाही. चल आता ह्या खाताय अर्धा, मग ह्या अर्धा खाताय. हे बघा, ही बिर्याणी, ही वर डाळ घालून दिल्यानी हा ही बिर्याणी. काय रे बाबा, मरण दे, भुक्यात खाऊ काय आता. मंडळींनो, अक्षरशः कंटाळलंय मी. सकाळपासून झोपा, सकाळपासून म्हणजे दुपारपासून झोपान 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 झोपान, अजून झोपाच असा. एका मित्राक सांगितलं पनवेलला माका राईस आणून दे, कारण दुपारचा खाऊन माझ्या पोटातला जरा ह्या झाला. तर काय सांगत होतं, एका मित्राक सांगितलं दुपारचा काय माका काय जमला नाही. दुपारचे डाळ भात खाल्लाय, बिर्याणी चिकन बिर्याणी घेऊन मी डाळ भात खाल्लाय. तर मित्राक सांगितलं की बाबा पनवेल स्टेशनला ये, माझा डबो असो असा, माझा असं असा, तर तू घेऊन ये माका आणि मग मी रात्री जेवतले, असो विषय असा. म्हणजे माका थोडासाच होय, कारण दुपारचा खाऊन ना आता जरा माका ह्या झाला असा, म्हणजे मजा नाही येईल माका. तर आता पण जेवची पण ह्या नाही, पण उद्याचा दिवस म्हणजे उद्यापर्यंत भूक लागता नाही, म्हणून आज थोडासा काहीतरी खाऊ काय म्हणून बाहेर आणूक सांगितलं. समोसे बिमोसे खाऊन तर आपल्या जमाचा नाही, तर असो विषय असा. तो तर 10 वाजता येत ट्रेन पनवेलला जातले, त्याच्यानंतर मग माका तो काहीतरी आणून देत, तो खातलं आणि बाकी झोपतले. झोपान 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 आता पाठ माझी कंटाळली. काय सांगताला आजूबाजूच्यांका काय ढकलूक माका खाटखूट खाटखूट करीत राहतात, वळवळत राहतात आणि माका वळवळाक झोपान रावला नाही आता.
15 रुपये 15 रुपये 5 रुपये दे दो.
त्यांचे त्यांचे तिकडे 20 घेऊन गेलो. इकडे यांनी सांगितल्याने म्हणून 15 घेतले आणि पाणी बॉटलचे तिकडे 20 घेऊन गेलो. आता परत येतलो तेव्हा मी 20 देतलो आणि तो पाठी देता का बघूया आपण. आपण हे 50 देऊया, तो मागे किती देता तो बघूया. बरोबर स्कॅम.
ऐसा मिलेगा चिल्ड आ गया एकदम.
ले. हा? हे बघा, 30.
और हो जाएगा बंद.
ए, इधर आ, इधर आ, इधर आ. पानी का कितना लिया? हाँ, कितना दिया अभी मेरे को? मेरे को कितना दिया? कभी इनका भी देने का है. एक एक मिनट, एक मिनट, इधर देख, इधर देख, इधर देख, इधर देख. इनका भी देने का है, उनका भी देने का है, उनका भी देने का है. इनका कब देगा? कल. मित्रा, किती घेतले पाण्याचे? 20 घेतले ना मगाशी? पाण्याचे 20 घेतले ना? व्हिडिओ आहे माझ्याकडे.
किसको दिया आपको? 5 रुपीज मेरे को अभी देने का है, अभी
तो कभी उतरने के बाद.
अभी लाके दे दूंगा.
मैनेजर किधर है? मैनेजर किधर है आपका? हाँ, तो उधर आ रहा है मैं.
आपको अभी लाके दे रहे हैं. आपका नंबर देख लिया हमने. अभी आप वहाँ बोल तक तो जाने देते हैं आप.
किधर जा रहा था तू?
अरे, मैं इधर बंदे को देख रहा, कोई पानी ले
इसको भी वही बोला था ना, देता हूँ बाद में.
आपका नंबर देखा हमने. आपको 5 रुपीज नहीं देते हम, उसके बाद आपको बोलना चाहिए.
हाँ, तो जा रहा था तू.
अरे सर, जाएंगे. कोई नहीं लेगा, हम अपने घर के तो पैसा लेंगे.
हो हो हो, माझा आहे, माझा आहे.
हाँ, 500 चेंज हो जाएगा.
अरे 10-12 हो रहा है. चला, मी 5 मिनिटात फोन करतो हा. काय विषय भावा?
हा? सगळ्यांकडनं 20-20 रुपये घेतोय पाण्याचे.
आपको 5 रुपीज नहीं देते, देंगे तो उसके बाद आप अभी देंगे सर, नो टेंशन बाबा. आपको
अभी वो उतरने वाले, अभी वो उतरने वाले वो.
अभी दे देंगे आपको, नो टेंशन.
एक घंटा हुआ वो इनको पानी देके गया.
अरे, म्हणजे 5 रुपये तुम्ही द्या, 5 रुपये यांना द्या.
आपका भाई भी भाई साहब।
मैं दे रहा हूँ 5 रुपये है ना.
मेरे पास चेंज नहीं होता तो वहाँ तक
दूसरा नोट दे, नोट दूसरा दे.
और मेरे को?
इस जगह तीन जगह रेट पड़ा हुआ है.
दूसरा नोट दे रे.
और मेरे को?
नोट दूसरा.
मेरा किधर है?
आपको भी दे रहे हैं.
कभी?
अभी दे रहे हैं सर. आपका हो गया.
ये ले 5 रुपये, ठीक है, 5 रुपये तुम्हाला दे.
हाँ, ठीक है.
उनका, उनका?
लो, अभी मैं आपसे ले लूंगा.
हाँ.
नो टेंशन, ठीक है.
ट्रॅकवर जायला लागेल.
आपको हम पे विश्वास नहीं, हमको तुम पे विश्वास.
ठीक है सब.
हम आपसे ले लेंगे.
आपके ऊपर से विश्वास गया अभी.
हम आपसे ले लेंगे.
उनको.
भाई साहब.
हाँ.
कब दिया मेरे से?
एक घंटा हुआ.
नहीं, मैं
पूछो पूछो, मेरे पास वीडियो है, दिखाओ.
उस वाली के?
उसको, हाँ, दिखाओ.
अरे, ऐसा गलत काम मत कर यार, नहीं अच्छा पैसा है. अरे बरोबर है, नहीं होता है कभी.
दिखाओ. दिखाओ, वीडियो दिखाओ. सॉरी से क्या होगा? पहले पैसे दो उसको. वो मोबाइल में है ना उसको. नहीं, आप
अशी ह्या डब्यात
उसका जहाँ
तो सब देख, सब वीडियो में है, सब है वीडियो में.
आप वो वीडियो में है तो वही चीज सर आपको बताया है.
ओके.
हाँ, ठीक है. उसका रेट ही 15 रुपये है, इस पर चार जगह डला हुआ है.
तो मैं किधर बोला कि तू 15 ले, वो ज्यादा ले रहा है?
जिसका रेट है उतना तो लेगा ही.
तो तू 20 ले रहा है.
नहीं, 20 नहीं ले. आप जो है यहाँ से जाने के बाद चेंज आने उधर वहाँ तक जाता कोई तक चेंज आता तो ठीक है, नहीं किसी बंदे से लेके आपको पैसा देते फाइव.
हमारा मत आपल्याला गडबड नाही.
तर मंडळी, आपला जेवण इलेला असा. खय गेलो? अरे वा, धन्यवाद धन्यवाद. मंडळ आभारी आहे, मंडळ आभारी आहे. काय म्हणता? हा, धन्यवाद. हा, जेवण इला आपला. हा, तर मंडळीनं आपलं जेवण इलेला आणि पाण्याचा विषय मी कशा केलंय तर हे इकडचे नाहीत आपली, म्हणजे हे बाहेरचे असत आणि ते काय करतात, 15 रुपयाची बॉटल, म्हणजे ही जी रेल्वेचा पाणी असा त्या 15 रुपये असा आणि हे 20 रुपयान विकतात. जेव्हा जातानाची जी व्हिडिओ तुम्ही बघितलात ती मग वाटतं 1-1.5 तासापूर्वी हा ते ह्या माझ्या खालती जे असत त्यांका पण त्यांनी ते आत्ताच सांगितलं की येताना देत आहे म्हणून. समोरचे असत त्यांका तर त्यांनी काय सांगूकच नाही, डायरेक्ट 20 रुपये घेतला आणि निघालो. मग म्हटलं आता येईपर्यंत वाट बघायची. मी 50 रुपये दिले तर त्याने मला 30 रुपये वाटी दिल्या आणि परत जात होतो. तोपर्यंत मी थांबलेलं आहे की देता काय बघूसाठी, कारण त्यांना तसाच सांगितलं की मी देतच होते म्हणून, तर तो देत नव्हतो. आणि ह्यांचो विषय असो असता की जे स्टेशनवरती जे आपले लोकल असतात, म्हणजे स्टेशनवरती जे पाणी विकतात, ते जर आतमध्ये इले तर ते हेंका म्हणजे हे दादागिरी करतात. आणि ती गोष्ट माझ्यासमोर केली नाही त्यांनी की मतलब कशा इलास ह्या आता असा करून. तर मग ते लोकल जे असत इकडचे त्यांका सांगूचा लागता की मी मॅनेजरशी बोललोय किंवा ह्याच्याशी बोललोय, त्याच्याशी बोललोय, ह्या सगळा माझ्या समोर झाला, म्हणून म्हटलं आता याची व्हिडिओ करूया आणि मी म्हणून व्हिडिओ केला. आता तुम्ही समजा एक 500 बाटली त्याने दिवसभरात विकल्या तर 2,500 रुपयाचो गल्लो करता तो स्वतः वैयक्तिक पर्सनल पगार आसान. आणि ही गोष्ट मला चुकीची वाटली. ज्या ठिकाणी ही गोष्ट होत असतात तर त्या ठिकाणी त्यांका अडवा खरोखर, कारण रेल्वेचा पाणी 15 रुपये असा. आता मी जेवतोय, माका भूक लागली. दुपारी पण मी बिर्याणी होती ती टाकून दिलं कारण खास नव्हती. अजून मग भरपूर प्रवास करूचा, मस्त जेवतलंय आणि झोपतलंय. आता काय काय आणलं ना मी बघतोय, तुमका पण दाखवतोय. सेटलमेंटसाठी बसलेलो. तर मंडळींनो आता वाजलेत, घड्याळ बंद झाला की काय नाही, 6:45 होत दिलेत आणि मी अहमदाबाद स्टेशनला पोचलोय. मस्तपैकी झोपान. आणि आता 1 नंबर प्लॅटफॉर्मवरती असं बघा, 12 नंबर प्लॅटफॉर्मवरती जाऊचा, अशी सगळी परिस्थिती आहे. चला तर डायरेक्ट आता घरात जाऊया. मंडळींनो मी घरा घेऊन पोचलोय, पण एक सांगूचो एक मुद्दो म्हणजे की जेव्हा ट्रेनमधनं तुम्ही प्रवास करत असतालाच ना तेव्हा ट्रेनचा जा पाणी असा ता 15 रुपयानंच घ्यायचा, घेवचो प्रयत्न करा, कारण हे 5 रुपये ते त्यांच्या खिशात जातात. आणि आपल्याक जरी वाटत असत की 5 रुपये ना जाऊन देत, असे 5-5 रुपये करून दिवसाचे त्यांचे 2,500-3 हजार रुपये जर होत असतील आणि जर हे गरिबांका लुटून म्हणजे तिकिटी काढून प्रवास करून पाण्याची बॉटल जर 15 रुपयांची असा ती जर 20 रुपयां जर, तेवढो श्रीमंत नाही मी, तर कोणाक जर ही गोष्ट चुकीची वाटत असत तर ज्या ठिकाणी तुमका ट्रेनमधनं प्रवास करताना जर ती ही गोष्ट दिसली तर ती रोखूचो प्रयत्न करा, ह्या मी सांगू शकते तुमका. बाकी प्रत्येकाचो विषय हा की 20 रुपयान घ्यायची की 15 रुपयान घ्यायची, त्याच्यात त्या 15 रुपयाच्या ह्याच्यात बॉटलमध्ये सुद्धा त्यांचा जा काय असा मार्जिन त्याच्यात असता आणि तरी पण ते 5 रुपये एक्स्ट्रा घेतात. असो, भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत tata bye bye. Tata bye bye केलं पण तुमका मी केले तर योग्य वाटता की अयोग्य ता माका कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर खरोखर मी ही गोष्ट करून चुकीचा केलं असं जर तुमका वाटत असेल तर नक्की सांगा.
त्याच्यानंतर मी बाबांनो, मी माझे 5 रुपये घेईन, पण त्यांच्यावरती व्हिडिओ नाही करूचा. चला, आता खरोखरचा टाटा.